नमस्कार. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितले आहे की जर आपण कोणतीही गोष्ट अतिघाईने केली तर त्याची आपली मातीच होते. मग जर आपण त्यावेळी सत्सत विवेक बुद्धीचा वापर करून ती गोष्ट केली तर नक्कीच आपल्याला त्यातून काहीतरी शिकायला मिळते किंवा ती गोष्ट जर आपल्यासाठी वाईट असेल तर मग आपण जर विवेक बुद्धीचा वापर केला आणि ती गोष्ट करण्याचं टाळलं तर नक्कीच आपल्याला काहीच इजा होत नाही आणि आपल्याविषयी काहीच वाईट होत नाही. मग त्याविषयी स्वामी महाराजांनी एक बोधकथा सांगितली आहे की सत्सग विवेक बुद्धी आपली जागृत ठेवली पाहिजे, जागी करायला हवी. मग ती बोधकथा मी पुढीलप्रमाणे सांगत आहे. एका वाळवंटामध्ये जे काही माणसं होती ती चालत होती आणि त्यांना काही विशिष्ट ठिकाणी जायचे होते. मग त्यांनी त्या वाळवंटामध्ये एक झाड बघितलं, एक किंवा चार पाच झाडं असतील. मग त्यांना वाटले झाड आहे, तिथं सावली असेलच, मग त्या सावलीत आपण विश्रांती करूया असं सर्वांनी ठरविले. मग त्या झाडाजवळ गेल्यावर त्यांनी विश्रांती करण्याचे ठरविले. मग झाले काय, त्यांनी झाडाकडे बघितले तर ते झ झाड फळांनी भरलेलं होते. त्या झाडावर भरपूर फळे होती. मग त्या माणसांनी विचार केला की इथं तर भरपूर फळं आहेत, चला आपण फळं तोडून खाऊया. आणि सर्व माणसं ती त्या झाडावर चढू लागली आणि फळं तोड तोडायला जाऊ लागली. तेव्हा त्यातलाच एक जो सरदार होता, सरदारांनी त्यांना अडवले आणि म्हटले की तुम्ही ते फळ खाण्याची एवढी घाई करू नका, आपण जसे आलो आहोत तसे इतरही या रस्त्याने आले असतील, मग त्यांनी का ही फळं खाल्ली नाहीत याचा तुम्ही विचार केला का? मग ते त्यांनी तसा विचार केला आणि मग कोणीही त्या झाडावरची फळं तोडली नाही आणि खाल्लीसुद्धा नाही. मग नंतर समजले की त्या झाडाच्या फळाची जी तपासणी केली तेव्हा ते समजले की ही झाडं ही विषारी आहेत आणि ती फळंसुद्धा विषारी आहेत आणि ती खाण्यास जोगती फळं नाही, म्हणून त्या फळांना कोणीच हात लावला नाही. बघा, फळांचं झाड दिसलं आणि ते सर्व माणसं ही धावू लागली फळं खाण्यासाठी, पण त्यातला एकच माणूस जो होता त्याने सतसत विवेक बुद्धीचा वापर करून जी काही आपली सत्सत विवेक बुद्धी आहे ती जागृत ठेवली आणि घाई न करता त्याने संयमाने त्या परिस्थितीशी तो हे म्हणजे त्याने त्या परिस्थितीशी जाणीव करून घेतली की नेमकं त्या फळा म्हणजे झाडावर एवढी लादलेली फळं आहेत, जसं आपण येतो तशी इतरही येत असतील, मग त्यांनी का खाल्ली नाहीत, हा विचार त्यांनी त्यावेळी केला, म्हणून त्याला म्हणजे सर्वांचे प्राण वाचले. नाहीतर काय, ते फळं विषारी होती आणि ते सगळ्यांनी खाल्ली असती तर सर्वजण मेले असते. पण असा क्वचित असतो की तो सत्सत विवेक बुद्धीचा वापर करतो आणि आपल्या परिवाराचं, आपल्या मित्रांचं हे प्राण हे वाचवत असतात. म्हणून कोणतीही गोष्ट करण्याआधी आपण जर आपली सत्सत विवेक बुद्धी जागृत ठेवली तर नक्कीच आपल्याला त्यातून काहीतरी शिकायला मिळते. आणि स्वामी महाराज हेच सांगतात की कोणतीही आपण जर सेवा करत असू, उपासना करत असू, फक्त ते वाचन न करता आपली जर सत्सत विवेक बुद्धी जागृत ठेवली आणि त्या वाचनात आपल्याला काय समजते आहे, ती जी कथा असते ती कथा आपल्या मनात आणायची. म्हणजे बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत आहे, त्यात स्वामींच्या लीलांचं वर्णन केलेलं आहे. मग त्या लीलांचं फक्त वाचन न करता जर आपण आपली विवेक बुद्धी जर जागृत ठेवली आणि ते वाचत राहिलो, मनन केलं, वाचन करत असतानाच त्या वाचनामधील जी कथा आहे ती आपल्या डोक्यात अशी कल्पना केली तर नक्कीच आपल्याला आपण म्हणजे स्वामींच्या अति जवळ गेलेलो असतो. असं वाटतं की आपण त्या काळात स्वामींच्याच सानिध्यात होतो. म्हणून कोणतेही काम करताना, आपल्या महाराजांची कोणतीही सेवा करताना जर आपण सत्सत विवेक बुद्धीचा वापर करून त्या प्रसंगाला आपल्या मनामध्ये आणून जर ती तशी सेवा केली तर नक्कीच ती फलद्रूप होते. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.